चलिए शुरू करते हैं।
तर हे काय कशात तुम्ही, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल की हा व्हिडिओ कशावर असणार आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले, म्हणजे भरपूर महिने पण बोलू शकतात की मी ब्लॉग अपलोड केलेला आहे. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ कॉमेडीच्या ते अपलोड डेली होतात माझे, पण जे लॉंग ब्लॉग वगैरे आहे ते मित्रांनो भरपूर महिन्यानंतर मी अपलोड करतो, कारण की कामामध्ये भरपूर बिझी झालेलो आहे मित्रांनो. मी भरपूर टाईमच भेटत नाही आणि बाहेर कुठे ट्रॅव्हलिंग वगैरे फिरायला वगैरे जायला पण टाईम भेटत नाही, म्हणून ब्लॉग वगैरे काही शूट करू शकलो नाही मित्रांनो. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे, मी माझ्या ज्युपिटरला मित्रांनो Silencer बसवला आहे आणि मस्तपैकी तिला मॉडिफिकेशन मस्त केलं आहे. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा मित्रांनो. त्याच्या अगोदर आपण या साईडला बघू शकता आपली गाडीला लागली मित्रांनो, भरपूर घाण झालेली आहे. दोन हप्ते झाले हिला काही धुतलेलं नाही मित्रांनो. मस्त आपण Silencer वगैरे सर्व बसवलेलं आहे गाडीला, हॉर्न वगैरे सर्व तुम्हाला दाखवणार आहोत. त्याच्या अगोदर पहिले आपण गाडी धुवून घेऊया मित्रांनो. तर या साईडला मस्तपैकी एक नळ आहे, या साईडला मोठा हॉटेल आहे मित्रांनो. त्याच्या बाजूला इथं नळ आहे, कारण की इथं जे बघू शकता तुम्ही पत्र्यांचे जे घरं आहे आणि त्या साईडला तो मोठा कंटेनर मशीन का काहीतरी बोलू शकतात मित्रांनो, तो लागलेला आहे. आणि जे पण वर्कर इथं बिल्डिंग बांधायचं किंवा रस्त्याचं काम वगैरे करतात त्यांच्या राहायला इथं मैदानामध्ये त्या लोकांनी पत्र्याचं घर करून दिलं आहे मित्रांनो. म्हणून त्यांच्या पाय पाण्याच्या सुविधेसाठी इथं जो नळ के करून दिलेला आहे त्या नळवरच आपण गाडी धुणार आहोत. मग पटापट आता गाडी धुवून घेऊया आणि नंतर तुम्हाला पूर्ण ज्युपिटर म्हणजे माझे बाईकचा रिव्ह्यू देऊया. तर मित्रांनो ठीक आहे, तुम्ही पण चॅनलवर नवीन आहे सबस्क्राईब करून घ्या असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो. आता बघूया, मी ट्राय करेल मित्रांनो, भरपूर ट्राय करेल की डेलीच्या डेली माझे लॉंग ब्लॉग आले पाहिजे. तर ठीक आहे मित्रांनो, तर पटापट आता गाडी धुवून घेऊया, नंतर भेटूया आपण.
La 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 loner. La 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 loner. I'm an outlaw in this world. I'm solo dancing on your body. Crazy on my own, but
One hour later.
तर फायनली मित्रांनो आपली गाडी वॉश करून झालेली आहे मस्तपैकी. स्वतःने गाडी जर वॉश केली तर मस्त वाटतं मित्रांनो, आपली गाडी आपणच वॉश करावी. तुम्ही पण नक्की सांगा कमेंटमध्ये की मित्रांनो तुमची गाडी तुम्ही वॉश करता की सर्व्हिस सेंटरला धुवायला नेतात, कारण की मित्रांनो आपली गाडी वॉश करायला आणि हे करायला भरपूर मस्त वाटतं, कारण की आपली गाडी मस्त आपण एकदम प्रॉपरपणे आणि एकदम नीट क्लीन करतो. तर ठीक आहे मित्रांनो, ते सर्व जाऊ द्या. तर तुम्हाला आता मी दाखवतो माझ्या स्कूटीचा रिव्ह्यू. तर पहिले अगोदर तुम्हाला Silencer दाखवणार मित्रांनो, त्याचा साऊंड दाखवणार, त्यानंतर आपण त्याची प्राईस, बसवायची प्राईस आणि सर्व आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तुम्ही पण नक्की व्हिडिओ वॉच करा मित्रांनो. तर ठीक आहे, आता जाऊया पटापट. या साईडला बघू शकता मित्रांनो, ह्यो Silencer लावला आहे एस सी प्रोजेक्टचा टेक्नॉलॉजीचा.
ब्लू आणि जरा डार्क ब्लूमध्ये कलरमध्ये एकदम मस्त वाटतं मित्रांनो. इथं जो ऑलरेडी Silencer होतो त्याला कट करून योवाला वेल्डिंग मारून बसवलेला आहे. आणि या साईडला जे दोन पट्ट्या दिसत आहे मित्रांनो, बघू शकता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतंय का काय माहीत नाही, पण या साईडला जे दोन पट्ट्या बसल्या होत्या ॲडिशनल बसवल्या आहे मित्रांनो, कारण की ते पट्ट्या बसवल्या नसत्या तर Silencer पण आपला राहिला नसता असा. तर या साईडला पूर्ण Silencerचा पाईप Silencerला जॉईन केला आहे. हा Silencer मी मित्रांनो ऑनलाईनमध्ये परचेस केला आहे ऑफरमध्ये सेवन नाईंटी नाईनला. त्याला बसवायचा खर्च आला म्हणजे दीडशे रुपये, दीडशे रुपये बसून आणि सेवन नाईंटी नाईनला म्हणजे सॉरी सिक्स नाईंटी नाईनला हा आपल्याला पडला आहे. म्हणजे टोटल एट फिफ्टी मीटरमध्ये आपल्याला Silencer purchase करून पस बसवायचे खर्च मित्रांनो लागलेले आहे. त्याच्यानंतर बघू शकतो मित्रांनो गाडीमध्ये आपला बॅडमॅनचा फोटो पण हे हे केलं आहे, आपल्याला लावला आहे पूर्ण, कारण की माझी गाडी पूर्ण ब्लॅक आहे. आणि पुढं पण बघू शकता जो पुढचा मरगड होता इथून पूर्ण ब्रोकन झालेला आहे मित्रांनो. या साईडला यो पण तुटलेला आहे, कारण की माझा छोटासा एक ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामुळं जो फायबर आहे पूर्ण तो पूर्ण तुटलेला. जो या साईडला खालची पट्टी आणि ही पूर्ण सर्व तुटलेली आहे, त्याच्यामुळं मला पूर्ण गाडी पार्ट वगैरे सर्व चेंज करावं लागले, म्हणून एवढं खर्च झालेला आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो नवीन माझी गाडी. या साईडला फरारीचा हे लावला आहे, स्टिकर लावला आहे आणि या साईडला बघू शकता डॉलर, डॉलरचा पण एकदम मस्त दिसतो मित्रांनो. एकदम मस्त गाडी बनवलेली आहे मी. आता धुवून जरा एकदम मस्त वाटते. या साईडला इथं एक जाडी असते, पण मित्रांनो जे गॅरेजमध्ये लावलेली हे पार्ट त्यांनी कुठंतरी हरवलेली, तर जाऊ द्या आता ठीक आहे, असंच राहू द्या. आणि मित्रांनो एक अजून एक गोष्ट की मी गाडीला हॉर्नसुद्धा बसवलेला आहे, मस्त पाच ॲडिशनल आवाज आहे, त्याच्यामुळे गाडी एकदम रापचिक दिसते, म्हणजे रापचिक रस्त्यावर चालते आणि पूर्ण रस्ता खालीसुद्धा होतो, एवढा हॉर्नचा साऊंड आहे. तर ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये ऐकणार आहे. पहिले पूर्ण गाडीचा रिव्ह्यू करूया आपण. तर या साईडला बघू शकता चावी ऑन आहे, तिला ऑफ करून घेऊया आपण. तर या साईडला ज्युपिटरचा जू तर आपला you sorry you तर गेलाच आहे, कुठेतरी पडला वाटतं आणि पूर्ण क्रॅच बीच आले सर्व गाडीला. हे बघू शकता आता धुतली म्हणून जरा मस्त वाटतंय. चाकांना वगैरे एवढा नडाला प्रेशर नव्हता की चाकं आणि इंजिनला इंजिनची माती काढू शकेल, तर आपण एकदम वरच्या वरीच पाणी मारून पुसून घेतलेली आहे मित्रांनो, कारण की आपल्याला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून टाईम वेस्ट न करता आता आपण व्हिडिओ बनवायला चालू केलेला आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता गाडीचा रिव्ह्यू तर झालेला आहे, आता आपण बघणार आहोत Silencerचा साऊंड आणि हॉर्नचा साऊंड. तर तुम्ही बी व्हिडिओमध्ये बघायच्या अगोदर चॅनलवर नवीन आहे सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो. असेच व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटत जातील. तर बघू शकता मित्रांनो, आता चालू करूया आपण याला.
गाडी डबल स्टँडवर लावलेली आहे, कारण की स्कूटी आहे, रेस दिल्यावरती तुम्हाला तर माहिती आहे पुढे जाते, म्हणून तिला आपण डबल स्टँडवर काढून घेतलेलं आहे. आणि मेन गोष्ट मित्रांनो, स्कूटीला Silencer बसवलं खूप फायदा पण आहे आणि नुकसान पण आहे, दोन्ही पण तुम्हाला मी म्हणजे फायदा तर जास्त नाही, जास्त नुकसानच आहे. तरी पण मित्रांनो शॉकसाठी बसवलेलं, तर काय करणार, शॉकच्या पुढं तर काय असतं नाही. तर ठीक आहे मित्रांनो, नुकसान पण सांगणार आहोत मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, आता बघूया आपण साऊंड. हे बघा, गाडी चालू केलेली आहे आपण, ही गाडी चालू झालेली आहे मित्रांनो आपली. आता याला आपण रेस देऊया, बघू शकता एकदम नॉर्मल रेस वगैरे काही दिलेली नाही, तरी पण असं साऊंड येत आहे बघा, गँग गँग गँग. बघू शकता एस सी प्रोजेक्टचा मस्तपैकी Silencer लावलेला आहे मित्रांनो आपण, हे बघा. तर ठीक आहे मित्रांनो, आवाज ऐकून झाला असेल तर न-, कमेंटमध्ये नक्की सांगा कसं साऊंड आहे. एकदम स्मूथ साऊंड आहे आणि फाटत पण आहे आणि आवाज ऐकायला पण कानाला एकदम स्मूथ वाटतात. तर याच्यामध्ये आपण बघूया, हे बघा मित्रांनो, पूर्ण आतमध्ये एम टी आहे आणि जो आजूबाजूला पूर्ण जाळ्या लागल्या, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय का काय माहीत नाही. आतमध्ये पूर्ण राऊंडमध्ये जाळी लागलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो Silencerचा पाईप ॲड करला आहे वेल्डिंग मारून. तर ठीक आहे, Silencerचं तर बघून झाला साऊंड, आता आपण हॉर्नचा साऊंड बघूया मित्रांनो. हॉर्न पण मी इथं बसवलेला आहे, या साईडला एक आणि या साईडला एक बसवलेला आहे मित्रांनो, कारण की जो मोठा साऊंड होता म्हणून तो एकच जागेवर बसू शकला नाही, म्हणून या साईडला वरती एक आणि खालती एक बसवलेला आहे. तर ठीक आहे, आता आपण हॉर्न चेक करूया. अगोदर गाडी चालू गाडी चालू जाते बघा. यो फर्स्टवाला हॉर्न आहे मित्रांनो, याच्यानंतर यो सेकंडवाला हॉर्न आहे. हे बघा, म्हणजे याच्यामध्ये पाच व्हेरायटी मित्रांनो. जसं जसं तुम्ही डबल क्रे डबल प्रेस करणार हॉर्नचा, तसं तसं आपला साऊंड चेंज होत राहणार मित्रांनो. पण ही गोष्ट एक नंबर दिली मित्रांनो, पाच व्हेरायटी आणि एकदम मस्तपैकी हॉर्नचा आवाजसुद्धा आहे. हे बघा, हे बघा, बघू शकता मित्रांनो. आणि याच्यामध्ये एक मस्त गोष्ट आहे की याच्यामध्ये ॲम्ब्युलन्सचा आवाजसुद्धा येतो, तो पण तुम्हाला ऐकवतो मित्रांनो व्हिडिओमध्ये. हे बघा, यो वाला एक मस्त आहे एकदम, यो वाला आहे बघा. सर्व साऊंड ऐकून झाल्यावर व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की सांगा मित्रांनो तुम्हाला कुठला साऊंड आवडला हॉर्नचा. तर याच्यानंतर आपण दुसरा आपण चेंज करूया. यो पण बघू शकतात मित्रांनो कशा प्रकारे वाजतोय. यो बघा, यो पण मस्त साऊंड आहे मित्रांनो. भरपूर व्हेरायटी आहे हॉर्नमध्ये, तर तुम्हाला पण नक्की दाखवतो. अजून भरपूर व्हेरायटी मित्रांनो. हे बघा, ॲम्ब्युलन्सचा पण आवाज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला ऐकवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, यो साऊंड बघा, सेम ॲम्ब्युलन्स आणि पोलीसचं साऊंड सारखा एकदम सेम, म्हणजे सेम तर बोलू शकत नाही, त्यासारखाच साऊंड आहे मित्रांनो. एक हे बघा, वापिस तुम्हाला ऐकवतो. हे बघा, मस्तपैकी साऊंडसुद्धा वाजतोय आणि साऊंड आणि एक्झॉस्ट बसून तर आता मित्रांनो आपली गाडी एकदम वेगळीच झालेली आहे. बघणारे पण बघतच राहतात, ज्यांना एक्झॉस्टचा आवाज येतो आणि हॉर्न वाजवलं ते पूर्ण रस्ता खाली होतो मित्रांनो. त्यांना वाटतं एकदम मोठं वाहन किंवा ॲम्ब्युलन्स आलेली आहे. तर मित्रांनो फायदा तर झाला आहे, त्यासोबत नुकसान पण भरपूर झालेलं आहे मित्रांनो, कारण की आपला जो Silencer बसवला त्याच्यामुळं स्कूटीचा पिकअप भरपूर कमी झालेला आहे मित्रांनो. त्यामुळं पिकअप घेणं तर भरपूर हे झालेलं आहे, म्हणजे गाडी लवकर पिकअप पकडत नाही आहे आणि सायलेन्सरमुळं पूर्ण वाट लागलेली गाडीची. आणि पोलीसवालेसुद्धा आपल्याला कधी कधी थांबून फाईन मारू शकतात, कारण की Silencer अलाउड नाही मित्रांनो. तरी पण माझ्या रिक्सवर बसवलेलं आहे, कारण की शॉक तर होता मित्रांनो बसवायचा, पण बसून घेतलेला. तर ठीक आहे, नंतरचं नंतर बघूया आपण, पोलिसांनी पकडलं तर ते बघूया. या साईडला बघू शकतो मस्तपैकी आपली ब्लॅक ज्युपिटर आहे. तर ठीक आहे मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओसाठी एवढाच होता. तुम्हाला पण माझी पूर्ण गाडीचा रिव्ह्यू दिला आहे, तुम्हाला पण नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ आपण नक्कीच लवकरच घेऊया आणि कुठला एकदम मस्तपैकी घेऊया. आणि म्हणून मित्रांनो आजपासून स्टार्ट केले मी ब्लॉग काढायला. आज मित्रांनो सुट्टी होते म्हणून आज बघूया, आज तर काय टॉपिक नव्हता ब्लॉग काढायला, तर विचार केला गाडीवर आपण गाडीचा रिव्ह्यू करून जे मॉडिफिकेशन केलं आहे त्या रिव्ह्यूवर आपण एक मस्तपैकी सुंदरसा ब्लॉग बनवूया. भरपूर दिवस झाले लावून मित्रांनो, दोन तीन हप्ते झाले असते लावून, तेव्हा तर मी काही एवढे व्हिडिओ बनवलेले नाही, म्हणजे ब्लॉग पण बनवलेला नाही रिव्ह्यूचा. तर आता मित्रांनो लावून झाल्यावर तुम्हाला एक नक्की दाखवतोय बघा, मस्तपैकी असं लावून दिलं आहे आपल्याला. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलवर नवीन सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.